Zee मराठीवरील सारं काही तिच्यासाठी ही मालिका होणार लवकरच बंद. याच्या जागेवरती सुरू होणार सावल्याची जणू सावली मालिका. वर्षभरापूर्वी सुरू झालेली ही मालिकांचा लवकरच निरोप घेणार आहे हे समजतंय. सारं काही तिच्यासाठी या मालिकेतील फार घडामोडी आपल्याला बघताना दिसल्या आहे. या मालिकातील प्रमुख भूमिका साकारणारी या महिन्याच्या अखेरपर्यंत मालिकेचं शूटिंग संपणार आहे हे समजतं आहे. सारं काही तिच्यासाठी ह्या मालिकी फार रंजक वळणावर ठरली आहे. रक्षाबंधनाच्या दिवसावरती लालीला तिची चूक कळते, ती सगळ्यांची माफी मागते. मालिकेतील सगळं काही नीट होताना दाखवण्यात येणार आहे. असा एकंदरीत मालिकेचा गोड असा शेवट होणार बघण्यात येणार आहे आपल्याला. तुम्ही जर काही मालिका पाहत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच नवनवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या.